नमस्कार मित्रांनो, सध्याची स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका म्हणजेच ठरलं तर मग. ठरलं तर मग ही मालिका सायली आणि अर्जुनमुळे खूपच लोकप्रिय ठरली आहे. सायली आणि अर्जुन एकमेकावर खूपच जीवापाड प्रेम करतात. हे दोघे आता हनीमूनला गेले आहेत. तर चला पाहूया कोठे गेले आहेत व काय आहे संपूर्ण माहिती. सायली आणि अर्जुन हे दोघे माथेरानला फिरायला गेले आहेत. ठरलं तर मग या मालिकेत प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं आहे. प्रेक्षकांच्या याच प्रेमापोटी मालिका गेल्या अनेक दिवसापासून टी आर पीमध्ये नंबर एक वर आली आहे. लवकरच प्रेक्षकांना सुद्धा अर्जुन आणि सायलीसोबतच माथेरान फिरण्याची संधी सुद्धा मिळाली आहे. सुरुवातीला सायलीचा या ट्रिपला नकार होता, मात्र अर्जुनने आपल्या दोघांमध्ये मैत्रीचं नातं आहे, त्यामुळे हनीमून नाही तर या ट्रिपला फ्रेंडमून म्हणून जाऊया असं सांगून त्याने सायलीचं मन वळवलं. माथेरानमधला शूटिंगचा अनुभवाविषयी सांगताना जुई गडकरी म्हणाली, अतिशय सुंदर अनुभव होता. सेटच्या बाहेर जाऊन आम्ही पहिल्यांदा शूट केले आहे. ती मूळची कर्जतची आहे, त्यामुळे लहानपणी अनेकदा माथेरानला फिरायला जायची. सायलीने पोस्ट शेअर करत सांगितले की आमचे खूप सारे चाहतेही आम्हाला इथे भेटले आहेत. खूप आपुलकीने आणि आदराने माथेरानला आमचं स्वागत झालं. खाण्यापिण्याची तर उत्तमच सोय झाली असं ती सांगत आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका पाहताय का आणि सायली अर्जुनची जोडी तुम्हाला आवडते का ते कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.